nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील बोंडगाव या गावात केस गळतीचे एकूण तीस रुग्ण असून त्यांच्यावर आरोग्य विभागाचे विविध शाखांकडून औषधोपचार सुरू आहेत. दरम्यान टक्कलग्रस्त रुग्णांचे मनोबल कमी झालेल्या या रुग्णालयाचे मनोबल उंचवण्यासाठी येथील गावकऱ्यांनी आता पुढाकार घेतला आहे. गावातील युवकांनी समोर रुग्ण असलेल्या नागरिकांचे मुंडन झाले म्हणून स्वतःचेही मुंडन करून घेतले आहे. दुसरीकडे केस गळती प्रकरणातील I C M आरचे रिपोर्ट अद्याप येणे बाकी आहे. त्याची आतुरता गावकऱ्यांचा आरोग्य प्रशासनाला लागू आहे.
नाही, अधिकृत रिपोर्ट आला नाही, कारण मी सकाळून I C M आरचे जे हेड आहेत मनोज मुरेकर साहेब यांच्याशी बोललो मी सकाळून की साहेब रिपोर्ट आला असेल तर आम्हाला सांगा की निदान काय आहे त्याच्यामध्ये. तर मुरेकर साहेब असे बोलले की असा कुठल्याच प्रकारचा रिपोर्ट आलेला नाही आहे आणि जसा काही रिपोर्ट येईल तसा आम्ही मंत्रालयाला किंवा ते संबंधित अधिकारी असतील, डी एच ओ असतील, कलेक्टर असतील किंवा त्या खात्याचे मंत्री असतील त्यांना कळवणार आहोत.
आम्ही बोंडगावचे रहिवासी असून आमच्या गावात गेल्या एक महिन्यापासून केस गळतीचं प्रमाण वाढलेलं होतं आणि एक आजार पसरलेला होता. तर सर्वांच्या म्हणजे सर्वांचं मनोबल खचलेलं होतं. तर खचलेलं असल्यामुळे सर्वांनी त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही मुंडन करून त्यांच्यासोबत आहो असा संदेश देण्यासाठी आम्ही मुंडन केलेला आहे समजा सर्व मित्रपरिवारांनी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.